Khamgaon विधानसभा मतदारसंघात भाजप उमेदवार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी विजयाची हॅट्रिक साधली आहे. काँग्रेसचे उमेदवार राणा दिलीप कुमार सानंदा यांना पंचवीस हजार दोनशे बत्तीस मतांनी पराभूत करत फुंडकर यांनी मोठे यश मिळवले आहे. Khamgaon विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत आपले स्थान मजबूत केले आहे. फुंडकर यांना एकूण एक लाख आठ हजार नऊशे शेहेचाळीस मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात असलेल्या काँग्रेसचे उमेदवार राणा दिलीप कुमार सानंदा यांना त्र्याऐंशी हजार सातशे चौदा मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देवराव हिवराडे यांना सव्वीस हजार तीनशे शेहेचाळीस मते मिळाली. इतर अपक्ष व लहान पक्षाचे उमेदवार मात्र मोठ्या फरकाने मागे राहिले. या विजयाने भाजपने खामगावात सलग तिसऱ्यांदा आपले वर्चस्व टिकवले आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत नोटा बटनाला एक हजार एकशे अकरा मते पडली आहेत, ज्यावरून जनतेचा काहीसा असंतोषही दिसून आला. फुंडकर यांच्या विजयामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. फटाके, गुलाल आणि घोषणांनी शहरातील चौके गजबजले आहेत. या विजयामुळे खामगावातील भाजपसाठी राजकीय मैदान अधिक मजबूत झाले आहे. काँग्रेससाठी मात्र ही पराभवाची जागा चिंतेची ठरली आहे.